Panvel मध्ये राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका स्पर्धेच्या बाराव्या पर्वाची महाअंतिम फेरी रंगणार आहे. आज खांदा कॉलनीत झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. स्पर्धेची अंतिम फेरी पाच ते सात डिसेंबर दरम्यान वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात होणार असून राज्यभरातील प्राथमिक फेरीतून निवडलेल्या पंचवीस एकांकिका अंतिम फेरीत सहभागी होणार आहेत. यंदाचा गौरव रंगभूमीचा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी आणि लोकप्रिय अभिनेते सुनील बर्वे यांना जाहीर झाला आहे. विजेत्या एकांकिकेला एक लाख रुपये आणि मानाचा अटल करंडक प्रदान केला जाणार आहे. महाअंतिम फेरीचे परीक्षण ज्येष्ठ अभिनेते गिरीश ओक, प्रतिमा कुलकर्णी आणि सुनील तावडे करणार असून सूत्रसंचालन अभिनेते पुष्कर श्रोत्री यांच्या खास शैलीत होणार आहे. बक्षीस वितरण सोहळ्यात हास्यजत्रा कलाकारांचे मनोरंजन कार्यक्रमही आयोजित करण्यात आले आहे. राज्यातील शंभरहून अधिक एकांकिकांचा सहभाग असलेली ही स्पर्धा नाट्यरसिकांसाठी मोठे आकर्षण ठरणार आहे.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद Panvel शाखा, रामशेठ ठाकूर विकास मंडळ आणि चाऊकाना ठाकूर महाविद्यालय नवीन Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने अटल करंडक हा राज्यस्तरीय ही राज्यस्तरीय स्पर्धा ही आयोजित करण्यात आलेली आहे. वर्षाचं या स्पर्धेचं हे बारावं वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये आपण जी प्रमुख अशी एकांकिका असते, विजेती एकांकिका, त्याला आपण एक लाख रुपये आणि मानाचा अटल करंडक हा आपण देत असतो. ह्या ही स्पर्धा ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चालत असते. मग तिथे पुणे, जळगाव, कोल्हापूर, रत्नागिरी, नागपूर, नाशिक अशा सर्व ठिकाणी यांच्या प्राथमिक फेरी घेतल्या जातात आणि त्यांची अंतिम फेरी ही Panvelमध्ये यावर्षी आपली वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह या इथे होणार आहे. या स्पर्धेसाठी माननीय डॉक्टर गिरीश ओक, प्रतिमा कुलकर्णी आणि सुनील तावडे हे सुप्रसिद्ध असे व्यक्तिमत्व हे आपल्याला लाभणार आहेत. त्याचबरोबर प्राथमिक फेरीसाठी प्रमोद शेलारजी आणि राजा आत्रे हे आपल्याला लाभणार आहेत, जे एक चांगल्या अशा एकांकिका की कोणावरती अन्याय होऊ नये आणि ज्यांच्यामध्ये चांगली प्रतिभा आहे अशा एकांकिकांची निवड व्हावी यासाठी जे सजग असतील आणि त्याचबरोबर ही स्पर्धा ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचावी ह्यासाठी माननीय सुप्रसिद्ध अभिनेते सुब्रत जोशी साहेब हे या स्पर्धेचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांनी ते आमच्या स्पर्धेला इथे सहकार्य करत आहेत. या स्पर्धेशी म्हणजे ही राज्यस्तरीय स्पर्धा ही दोन हजार चौदा पासून असेल, परंतु जेव्हा ही जिल्हास्तरीय स्पर्धा होती, रायगड जिल्हास्तरीय स्पर्धा होती, तेव्हापासूनच माननीय जयंत वाडकर साहेब यांनी नेहमीच आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. या स्पर्धेचं स्वरूप हे कशा स्वरूपाचं असावं याकडे ज्यांनी नेहमीच लक्ष दिलेलं असे माननीय जयंत वाडकर साहेब यांचं सहकार्य या स्पर्धेला लाभतंच आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा होत असते. यंदाचं वर्ष हे आमच्यासाठी विशेष असं वर्ष आहे, कारण आमचे मार्गदर्शक, आमचे आश्रयदाते माननीय माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसाचा हा अमृत महोत्सवी वर्ष आहे, पंच्याहत्तर वर्षानिमित्त. म्हणून आम्ही बक्षीस समारंभ सुद्धा तो एक चांगला मोठ्या स्वरूपामध्ये व्हावा यासाठी हास्य जत्रेची टीम ही या इथे येणार आहे. मग ते अरुण कदमजी असतील, त्याचबरोबर राजपूतजी असतील, चेतना भट मॅडम असतील आणि ह्या पूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हे पुष्कर श्रोते साहेब हे करणार आहेत. हे सर्व प्रयत्न ही अटल करंडक आणि ही नाट्य चळवळ ही घराघरापर्यंत जावी, लोकांपर्यंत जावी याच्यासाठीचा जो प्रेक्षकांचा जो आश्रय आहे, जो राजाश्रय आहे हा वाढावा यासाठीचे हे प्रयत्न आहेत. आणि त्यासाठीच या इथे आमची पूर्ण टीम ही जी इथे काम करते, मग त्याच्यामध्ये आमचे कार्यवाह मान्य श्याम पुंडे साहेब असतील, त्याचबरोबर आमचे अभिषेक पटवर्धन, गणेश जगताप, अमोल खेर, चिन्मय समेळ आणि त्यांचा सर्व त्यांचे आणखीन इथं सहकारी वर्ग हे याच्यासाठी काम करत असतात. मला विश्वास आहे की यंदाचं वर्ष सुद्धा एवढ्याच यशस्वीपणाने हे ही स्पर्धा ही पार पडेल आणि त्याचा फायदा हा पनवेलची जी सांस्कृतिक चळवळ आहे ही मोठी होण्यामध्ये आणि त्याचा फायदा पनवेलमध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होण्यामध्ये होईल असं मला विश्वास वाटतो.
मला सर्व पनवेलकरांना आणि मराठी रसिक प्रेक्षकांना हे आवाहन करायचं आहे की जसं तुम्ही मराठी रंगभूमीवर आज असलेल्या महत्वाच्या कलाकारांना बघण्यासाठी, मजा घेण्यासाठी येता, तसेच उद्याचे जे नवोदित कलाकार आहेत, उद्याचे जे कदाचित स्टार्स असतील, त्यांची जी पहिली ऊर्जा असते, त्यांचं जे म्हणतात ना की पहिलं नाटक, आपलं पहिला जो आविष्कार असतो तो तेवढाच महत्वाचा असतो. तर तो तुम्हाला बघायचा असेल तर मी म्हणेन की पाच सहा सात तारखेला फडके नाट्यगृहात पनवेलला नक्की आमच्या अटल करंडकची अंतिम फेरी बघायला या. आणि फक्त पनवेल शहरातलेच नाही तर महाराष्ट्रभरातून अतिशय चांगल्या सकस एकांकिका या परीक्षकांनी निवडलेल्या आहेत. त्यामुळे सर्व तरुणाईचा आणि फक्त तरुणाईचाच नाही तर हौशी कलाकारांचा हा आविष्कार बघायला तुम्हाला मिळेल.
आणि नो गॉड नोज, दहा वर्षानंतर अं, त्यातला एखादा कलाकार किंवा आज याच जागेवर बसलेला असेल ब्रँड अँबॅसेडर.
हा स्टार झालेला असेल,
<laughs>
पण तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रोत्साहन त्यांना मिळालं की त्याच्यासाठी फार मोठी गोष्ट असेल, म्हणून आनंद घ्यायला या.
येस.